नमस्कार मित्रांनो, स्वर्गनगरी कोकणातून तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी केतन आणि KETAN BEDEKAR YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पेरणी करणार आहोत आणि आता पप्पा बैल आणतील, पहिले नांगरणार आहोत शेत, त्यानंतर पेरणी करणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकतोय आणि मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग पेरणीचा असणार आहे आणि आपला ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया डायरेक्ट नांगरताना, शेत नांगरताना. नको पांडुरंगा मला सोन्या चांदीचं दान रे, फक्त भिजव देवा ते तहानलेलं रान रे. कमरेवरचा हात सोडून आभाळाला लागतो, ढगांना थोडं हलवून भिजव माझं गाव तू. मोह नको, अहंकार नको, नको नवे कपडे छान, फक्त यावर्षी भरपूर पिकू दे माझ्या शेतकऱ्याचं रान, माझ्या शेतकऱ्याचं रान. पेरणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहेत. हा बघा आपला शेतकऱ्यांचा जोरदार बियाणा सरकारी. तर मित्रांनो, आता आपण शेतामध्ये आलेलो आहोत. तिकडे शेत आहे आणि आता आपण पेरणी करण्यासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग एंडपर्यंत नक्कीच बघा.
तर आता मी घेत आहोत. बघा, पेरणी झालेली आहे आणि आता आपण ब्लॉग संपवतो. आणि मित्रांनो, चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा.